कसं आहे भावांनो, केला ना कमबॅक एकदम टॉपचा. काय लढत होती, प्रेक्षणीय लढत. सर्वांचं लक्ष लागलं होतं सेमी क्रमांक दोन मध्ये हरण्या पुष्पराज विरुद्ध बकासूर पाखऱ्या. असं वाटलं घासाघाशी लढतीत कोणतरी बाजी मारेल, पण घासाघाशी लढत झालीच नाही. निकाल घेतला तो म्हणजे सुट्टा निकाल, एकदम सुट्टा निकाल घेतलेला आहे. गाडीला स्पीडच लागला होता, गटालाच सांगितलं होतं की गाडीला टॉपचा स्पीड लागलेला आहे, त्यामुळे सेमी क्रमांक दोन मध्ये बाजी मारली बकासूर आणि पाखऱ्याने. मागच्या पाच मैदानातील पराभव पुसून काढलेला आहे, तो असा पुसून काढलाय की एकदम टॉप गिअर टाकून. खरं तर आज फायनलला लढत बघायला मिळेल ती म्हणजे घरचाच साज उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन राजा विरुद्ध बकासूर पाखऱ्या. कोणीही बाजी मारू शकतोय, दोन्ही गाड्यांना स्पीड आहे. बकासूर पाखऱ्या विरुद्ध अर्जुन आणि कंदूरचा राजा ही आपल्याला फायनलला लढत बघायला मिळेल. जसे सेमी क्रमांक दोन मध्ये लढत होती पण सुट्टा निकाल घेतला. या बैलगाडा क्षेत्रात कोण काय करेल काही कोणी अंदाज लावू शकत नाही. खरं तर बकासूरचा अंदाजच नाही लावू शकत. नवीन चेहरे, नवीन पैरे, एकमेव नंदी असा आहे बकासूर. बकासूर नवीन चेहऱ्यात होता पाखऱ्यासोबत. खरं तर पुष्पराज सगळ्यांनाच माहिती होता, त्याची खरेदी टॉपची होती सव्वीस लाखाची. द्वारलीचा हरण्या तर हरण्या पुसेगाव हिंदकेसरी एक नंबरचा बैल, त्यामुळे ती टॉपची साहजिकच गाडी होती. पण बकासूरच्या गळ्यात जोडीला नवीन होता नंदी तो म्हणजे पाखऱ्या. सचिन शेठ घरत कडावले यांचा घरचाच साथ, यांचाच तो पाखऱ्या. आणि आज सेमी दोनला टॉपचा घेर टाकला आणि सुट्टा निकाल घेत सर्वांची मनं जिंकलेली आहेत बकासूरने. आता सर्वांचं लक्ष असेल ते म्हणजे मौजे चोराडे मैदान फायनलकडे. फायनलच्या लढतीत लक्ष का, कारण की अर्जुन कंदूर राजा विरुद्ध बकासूर पाखऱ्या अशी लढत बघायला भेटेल फायनलला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कसं वाटलं हे कमबॅक, कमेंटमध्ये नक्की सांगा. फायनलला कोण बाजी मारेल, कोण करेल एक नंबर. धन्यवाद भावांनो.